नमस्कार, तुम्ही पाहतात मुंबई वॉच. आपला रुपेश फाउंडेशन आणि मुंबई बँक यांच्या संयुक्त विद्यमाने डोंगरी परिसरात स्वयंपूर्ण विकास मार्गदर्शन शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिराला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित राहणार होते, परंतु श्री क्षेत्र चौंडी अहिल्यानगर येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या जयंती उत्सव सोहळ्यात असल्यामुळे त्यांना मुंबईत कार्यक्रमाला येता आले नाही. त्यामुळे त्यांनी आमदार व मुंबई बँकेचे अध्यक्ष प्रवीण दरेकर यांच्या मोबाईलवर कॉल करून स्वयंपुनर्विकास मार्गदर्शन शिबिरास आलेल्या रहिवाशांशी संवाद साधला व स्वयंपूर्ण विकास मार्गदर्शन शिबिरास शुभेच्छा दिल्या.
येणार होते, परंतु अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या निमित्तानं आज ते आणि मुख्यमंत्री त्या ठिकाणी अहिल्यानगरला आहेत. तर माननीय उपमुख्यमंत्री, गृहनिर्माण मंत्री माननीय शिंदेसाहेब आपल्यासमोर बोलतील. प्रभाकर.
आणि कार्यक्रमाला मी स्वतः येणार होतो आणि तसं ठरवलं होतं आणि प्रवीण दरेकर आणि रुपेश पाटील यांना सांगितलेलं होतं, परंतु आज या 300व्या जयंती निमित्ताने ते अहिल्यानगरला आहे, त्यामुळे मी इथे येऊ शकलो नाही. पण माझ्या शुभेच्छा आपल्यासोबत आहेत. आणि डोंगरी येथे आमचे सहकारी प्रवीण दरेकर यांच्या पुढाकारातून स्वयंपूर्ण विकासाच्या संदर्भात शिबिर आयोजित केलेलं आहे. मी रुपेश फाउंडेशन याला देखील शुभेच्छा देतो. त्यांचं देखील मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करतो. आणि खऱ्या अर्थाने आज जे लोकांनी केलेली लोकांसाठी योजना आहे पुनर्विकासाची, आणि खऱ्या अर्थाने दक्षिण मुंबईमध्ये शेतच्या इमारती, पारगीच्या इमारती, बेनामी प्रॉपर्टी अशा अनेक वर्षापासून बांधलेल्या इमारतींचा पुनर्विकासाचा प्रश्न आहे. आणि म्हणून याची सरकारला जाणीव आहे, मलाही जाणीव आहे. या इमारती सरकार कायद्यानुसार नोंदणीकृत नसल्यामुळे त्यांचा पुनर्विकास रखडला आहे. आणि म्हणून या संस्थांची नोंदणी करून त्यांचा स्वयंपूर्ण पुनर्विकास करण्यासाठी आपण शासनाने निर्णय घेतला आहे. आणि खऱ्या अर्थाने स्वयंपूर्ण विकास हा पर्याय सर्व सभासदांसाठी फायदेशीर आहे, कारण तो डेव्हलपर नफा घेतो तो नफा आपल्या गृहनिर्माण सोसायटीच्या रहिवाशांना मिळतो. ते आता सध्या झाल्यापेक्षा मोठ्या प्रमाणात मिळतं. ही योजना सगळ्यात आगळीवेगळी योजना आहे आणि मुंबई बँक त्यासाठी आर्थिक सहकार्य करते आहे. आणि यामध्ये स्वतःचा पुनर्विकास हे अतिशय चांगली योजना आहे. यामध्ये आपण दर्जेदार बांधकाम, वाढीव जागा देण्याचे पूर्ण अधिकार देणारा हा पर्याय आणि त्यासाठी सरकार आपल्या पाठीशी पूर्णपणे उभा आहे. यानंतर देखील मुंबई बँकेने अनेक प्रकल्प हाती घ्यावे, कारण हा प्रकल्प जो आहे आणि योजना जी आहे ती लोकांनी लोकांसाठी राबवलेली योजना आहे. आणि म्हणून मुंबईच्या बाहेर गेलेले लोक मुंबईत सध्या आहेत, त्यांचे प्रकल्प अडकलेले आहेत, ते पूर्णपणे या स्वयंपूर्ण विकासाच्या माध्यमातून सुरू होतील आणि त्यांना चालना मिळेल. आणि म्हणून जे पुनर्विकास प्रकल्प आहे, ते धोरण आपण घेतलंय, ते मुंबई बँकेला मुंबईकर पुन्हा एकदा प्रवीणजी मुंबईत आला पाहिजे. आणि फक्त आपण बोलायचं नाही, तर आपण करून दाखवतो आहे. आणि म्हणूनच मुंबईकरांसाठी ही योजना एक वरदान ठरेल. ते पुन्हा एकदा मुंबई बँक, प्रवीण दरेकरजी, रुपेश पाटील, त्यांचे सर्व सहकारी यांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि सगळ्यांना शुभेच्छा देतो. जिथं जिथं आवश्यकता लागेल तिथं तिथं गृहनिर्माण मंत्री म्हणून मी आपल्या सोबत आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद शिंदे साहेब. आपण येणार म्हणून मोठ्या संख्येने इथे नागरिक आले होते. आपलं स्वागत करण्यासाठी आपण मार्गदर्शन केलं तर आपला आभारी आहोत सर.